आणि छान पूजा वगैरे केली, गर्दी वगैरे नव्हती जास्त. पण हाय, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे neetu's vlog. ना गुड मॉर्निंग. तर आम्ही काल गेलो होतो गिरडला आणि आज जायचं आहे आम्हाला pathrad ला. सकाळी खूप उठायचं होतं लवकर, पण वेळच झाला, त्यामुळे आता पटापट अशी पुरण तयार करून घेते. एक वाटीचंच करते, छोटंसं, म्हणजे थोडंसंच करते, कारण की एवढ्या लवकर होणार नाही. आणि जे lakhamai devi आहे pathrad ची, त्याला जे आहे पुरणाचा नैवेद्य लागतो, त्यामुळे आता मी इथे पुरण करणार आहे. डाळ धुवून घेतलेली आहे एक वाटी. आता पाणी टाकायचं मला याला 5 ते 6 शिट्ट्या मीडियम फ्लेमवरती सुद्धा मांडून घेते, कारण की मुलांना चहा पराठे खायला द्यावं लागेल, कारण की भरपूर वेळ लागणार आहे. आणि आता मी स्वयंपाकाच्या भानगडीत काही पडणार नाही, कारण की वेळ खूप झालेली आहे. काल एक तर आम्हाला वेळ झाला, 11:30 12 वाजले, एक म्हणजे 11 वाजले घरी यायला, फक्त झोपतपर्यंत 12 वगैरे वाजले. तर आता इथे मी पहिल्यांदा चहा मांडून घेते, चहा पराठे देते मुलांना. तर चला, इथे मी पराठे बनवून घेत आहे. तर पटापट असे बनवून घेतले आणि मुलांना चहा पराठा खायला दिला. म्हणजे कसं आहे, मुलं मग्गम असले ना खाऊन पिऊन की मग बाहेरचं जास्त त्यांना खायला द्यावं नाही लागत. आणि प्रवासात कसं आहे, काही खाल्लं नसलं ना अलबत मुलं काही ना काही घेऊन मागतातच. तर घरूनच मी त्यांना चांगलं असं खाऊ घातलं. मी आधी वगैरे गेली ना तर नेहमीच मी भाजी पोळी काहीतरी घेऊन जायची सोबत नाही का जेवणाचं. मग आम्ही तिथे जाऊन शेतात वगैरे जेवायचो. आणि पुरण मी आदल्याच दिवशी शिजवायची, पण हे इथे काय झालं की मी आता ह्यावेळेस गिरडला वगैरे गेलो होतो, तर आदल्या दिवशी मग संध्याकाळी वेळ झाला यायला, त्यामुळे सकाळीच पुरण शिजवणे, ते घोटणे, त्याच्या पोळ्या करणे, भरपूर वेळ झाला. त्यामुळे मग आता आणि रात्री उशीर पण झाला झोपायला, त्यामुळे उशिराच उठलो. तर आता सगळं उशिरा उशिरा चाललेलं होतं. मग मी ह्यावेळेस काही पोळी भाजी वगैरे असं काही घेतलेलं नाही सोबत. तर मग इथे आता मुलांना चहा पराठे दिले, पटापट मुलांनी संपवले. आणि मग इथे मी पुरणाच्या पोळ्या करून घेतल्या पटापट अशा. तर पुरण इथे रेडी करून ठेवलेलं होतं शिजवून वगैरे. तो शूट वगैरे मी काही घेतला नाही, भरपूर मोठा व्हिडिओ होतो. नंतर मग इथे छोट्या छोट्या अशा पुरणाच्या पोळ्या करून घेतल्या आणि 5 पोळ्या केलेल्या मी. तर मग त्या अशा डब्यामध्ये वगैरे भरून घेतल्या तूप वगैरे लावून. आणि मग गॅसवट्टा वगैरे इथे आवरून घेतला फटाफट असा. बघू शकता गॅसवट्टा आवरून झालेला आहे.
बघा, पूर्ण आवरून झालं. आता पण मी तयारी करून घेते.
तर मी इथे आता अद्रकचा ज्यूस काढणार आहे, कारण की मोठ्या मुलाला झालेला होता खोकला.
तर पहिल्यांदा अद्रकचा ज्यूस काढते, खोकला झालेला.
तर सकाळी सकाळी म्हटलं त्याला पहिले अद्रकचा ज्यूस घेऊन घे. तर इथे अद्रक किसून घेतलं जर असा खोकला असला ना तर या गोष्टी द्या, म्हणजे खोकला लवकर असा बसेल. तर मी इथे अद्रक छान असं किसून घेतलं आणि कपड्यांनी पिळून घ्यायचं, पण मी इथे हाताने छान असं पिळून घेतलं. आता कपडा कुठे शोधत बसू, घाई घाई जायचं होतं, त्यामुळे असं छान असं हात स्वच्छ धुवून पिळून घेतलं. आणि नंतर मग त्यामध्ये 2 चमचे शहद टाकलं बढियापैकी आणि थोडीशी हळद टाकायची आणि चांगलं असं मिक्स करायचं. बघू शकता मस्त असं जे आहे सकाळी अंशापोटी आणि संध्याकाळी झोपायच्या वेळेस द्यायचं. खोकला छान असा कमी होतो. औषध पण दिली, पण जास्त नाही व्हायला पाहिजे म्हणून ते सुद्धा दिलं. मग गॅस होता पुन्हा पटापट असं पुसून घेतलं, सांडलेलं होतं शहद वगैरे, आणि मग छान अशी तयारी करून घेतली पटकन. तर तयारी झालेली आहे, आता शूज वगैरे.
हाय, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असाल, आनंदी असाल.
तर आता वाजलेले होते 11:30 आणि आता आम्ही निघालेलो आहे, कारण की भरपूर वेळ लागणार आहे, त्यामुळे मध्ये आता आम्हाला हारसुद्धा घ्यायचे आहेत देवीसाठी, पातळ वगैरे ते सुद्धा घ्यायचं आहे. तर इथे हार घेतलेला, थोडं सक्करदऱ्यावर वगैरे इथे थांबलेलो आम्ही आणि तिथे छान असा हार घेतला, एक छोटा आणि एक मोठा. तर मग पातळ वगैरे घेतलेलं एक, थोडं काही अजून सामान होतं ते घेतलं, केळं वगैरे घेतले. नंतर मग इथे थोडा वेळ समोर गेल्यानंतर म्हणजेच जवळपास एखादी वाजता वगैरे आम्ही इथे नाश्ता केला. तर इथे बघू शकता आम्ही यांनी भजे घेतले होते, भाऊने खाल्लं दही समोसा आणि मी घेतलं होतं, काय घेतलं होतं, आलू नाही, आलू बोंडे घेतलेले होते. नंतर पाणी वगैरे पिलं आणि मग आम्ही निघालो. तर थोड्या वेळाने पुन्हा मग रेस्ट दिला, गाडीला पण रेस्ट पाहिजे ना, त्यासाठी मग इथे आम्ही थांबलो आणि गाडी कंटिन्यू चालत होती आणि त्यामुळे ऊन भरपूर आहे ना, आणि यांनाही गाडी चालवणाऱ्याला पण थोडासा रेस्ट पाहिजे, त्यासाठी मग थांबलो आणि उसाचा ज्यूस पिला मस्त थंडगार असा.
थांबलो आता थोडा वेळ आणि आता पिणार आहे आम्ही उसाचा ज्यूस. हो यार, उसाचा ज्यूस प्यायचा आहे.
तर याला खूप आवडतो, 2 ग्लास याने पिले आणि गाडी पण थोडा वेळ रेस्ट केला गाडीने. नंतर मग पुन्हा ज्यूस वगैरे पिऊन पुन्हा निघालो. तर इथून लागलेला आम्हाला पुन्हा 1 तास वगैरे. मग असं करता करता गाणे वगैरे चालू होते आणि त्यामुळे मी इथे म्यूट करूनच हे केलेलं. नंतर पोचलो मंदिरामध्ये. तर मंदिरामध्ये छान असं कणिक वगैरे भिजवली, दिवे बनवले, नंतर मग आरतीची तयारी केली आणि बघू शकता तर ते काही शूट झालं नाही, कणिक भिजवताना दिवे वगैरे केले ते. आणि नंतर मग आरती वगैरे करून घेतली. पहिल्यांदा तर मी ओटी भरली.
छान अशी बघू शकता इथे मस्त असं lakhamai devi आहे ही pathrad ची आणि छान असा हार वगैरे चढवून घेतला मस्तपैकी. पहिल्यांदा ते आतमध्ये वगैरे येऊ द्यायचे, आतमध्ये वगैरे येऊ देत नाही आणि पातळ वगैरे छान असे चढवायचे. तर अशा प्रकारे ही देवी दिसते, lakhamai devi कुलदैवत आहे. नंतर मग मी इथे ओटी वगैरे भरून घेतली, बघू शकता तुम्ही. छान असं हिरवं ब्लाऊज पीस घेतलं, त्यावर फुलं वगैरे टाकले, हळद कुंकू अक्षित वाहून घेतले. नंतर श्रीफळ म्हणजे नारळ, नंतर जी आपली ओटी असते तांदूळ, खारक बदाम, खोबऱ्याचा डोल, अशा प्रकारे 9 खारका 9 बदाम आणि थोडे काही शिक्के, अशा प्रकारे इथे ओटी वगैरे मी भरून घेतली. नंतर आरती वगैरे केली आणि छान सगळं दर्शन घेतलं. हा पाळणा आहे, या पाळण्याखालून जावं लागते आणि अशा प्रकारे हलवायचा. तर आता ती स्टोरी वगैरे मला काही माहीत नाही, पण अशा प्रकारे इथे हलवतात. नंतर मग इथे दर्शन घेतलं आणि मग समोर इथे एक महादेव मंदिर आहे, तिथेच आतमध्ये एकदम वाकून वगैरे जावं लागते, खूप छोटंसं आहे. आणि इथे महादेवाची पिंड आहे छान अशी, तर बघू शकता खूप सुंदर अशी पिंड आहे. छान छान वाटत होतं आतमध्ये, एकदम थंड असं वाटते आणि खूप छान दर्शन झालं. खूप काही गर्दी नव्हती इथे. बघू शकता किती छोटासा दरवाजा आहे, वाकूनच यावं लागते इथे. नंतर मग हे आहे मेन, जिथे आपण आरती वगैरे करून घेतली, तिथे जेंट्स वगैरे होते. खूप जुनं मंदिर आहे आणि बघू शकता हे प्रवेशद्वार. नंतर इथे बाहेर खूप सुंदर वाटत आहे. आता जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा आलेलो, तेव्हा असं हे टाईल्स वगैरे नव्हत्या, खूप असं मातीचंच वगैरे होतं. आणि आता खूप छान असं झालेलं आहे. टॉयलेटची सुविधा नव्हती, ती पण छान अशी झालेली आहे. मग बाजूला तिकडे छान असा तलाव आहे मस्तपैकी, तलाव नाही धरण, आणि छान असं खूप सुंदर असं वाटतंय.
तर आता आमची झालेली आहे पूजा. आम्ही छान पूजा वगैरे केली. गर्दी वगैरे नव्हती जास्त, पण छान आहे. आम्ही चैत्र महिन्यात येतो दरवर्षी. तर अशा प्रकारे मंदिर आहे. छान पूजा केली आम्ही. आणि पहिल्यांदा अशी फरची वगैरे काही नव्हती इथे, असंच होतं जेव्हा माझ्या लग्नाच्या वेळेस आले होते. आता मी दरवर्षीच येतो म्हणा, मागच्या वर्षी पण होतं छान, पण म्हटलं चला दाखव, छान होतं, छान झालेलं आता. आणि चला आता छान पूजा वगैरे झाली, पातळ वगैरे चढवलं आम्ही, आरती केली. आता आम्ही निघतो. आता वाजलेले आहेत 4:30. जेवण व्हायचंच आहे आमचं.
आता जेवण वगैरे करतो. आणि इथे आहे ना भरपूर असे स्वयंपाक वगैरे असतात, स्वयंपाक करतात. तर स्वयंपाक वगैरे भरपूर येतात अशा प्रकारे. 45 रुपये.
50 रुपये.
चिल्लर
चिल्लर घेऊन जाऊ दे. चिल्लर जाते म्हणते, जाऊ दे. 50ची नोट नाही असं.
आता ते जाणारच आहे. चल, पैसे दिले यांचे, बांगड्या आणि नारळ घेतलं होतं. चल भाऊ, छान वाटलं ना? कशी झाली पूजा? यार आपला कॅमेरा खूप चांगला आहे रे.
तो काय होतं, पाणी आहे ना ते प्याचे दिमाग खराब होते.
दिमाग खराब. छान छोट्या मुलांनी कसं बोलायचं हे कळत नाही तुला.
तो किती गरमी होत आहे.
गरमी होत आहे तर मग आता
शांत राहा भाऊ थोडा वेळ.
मग बा खेळू दे, मग तुम्ही येऊन ये.
चला, आता झालेलं आहे दर्शन, आम्ही चाललो, बाय बाय.
हे बघा मन.
चला तर बाय बाय देवी माता. आता इथून निघालेलो आम्ही आणि इथे प्रवास करता करता इथे आम्हाला हॉटेलमध्ये जाण्यासाठी 7च वाजले. आणि म्हटलं चला आता संध्याकाळचंच एकदम जेवण करून घेऊया. म्हणजे आम्ही 7 वाजताच गेलो हॉटेलमध्ये आणि नंतर मग इथे जेवण केलं. तर असा आमचा दिवस गेलेला आणि कधी वेळ कसा वेळ गेला काही कळलंच नाही. तर 7 वाजता मग इथे आम्ही हॉटेलला पोहोचलो. आता आलेलो आहे आम्ही हॉटेलमध्ये आणि आत्ता वाजलेले आहे 7.
ते एक्स्ट्रा पैसे
थांब भाऊ, मी येते. मस्त गार्डन आहे इथे, बघू शकता. चल आपण बसू. बस
तू बस ना.
बस <laughs> तिकडे बस ना, दोघं जण झालं. पार तू ये,
हा, ऑन तर करू दे.
पार तू ये ना, तू इथे बघ, तू इथे,
हा, ऑन करू दे दादा, ऑन कसं?
तू इथे बस.
आ.
आणि इथे मस्तपैकी असं गार्डन आहे. गार्डन म्हणजे झुले वगैरे आहे मुलांना खेळण्यासाठी. आणि आता 7 वाजलेले आहेत. आता आम्ही जेवण करणार आहे. इथे ऑर्डर वगैरे दिली आणि आता गर्दी वगैरे काहीच नाही आहे तिथे, कारण की आता वेळ व्हायची आहे जेवण वगैरे करायची नाही का, त्यामुळे
फोन नको पाडशील.
बस.
आता आम्ही छान मस्त असं बघू शकता, छान असं लाइटिंग वगैरे सुंदर वाटत आहे इथे. तर आता आम्हाला लागणारच आहे घरी भरपूर वेळ. तर कोणतं नाव आहे याचं रे?
12. काय?
महारुद्र, महारुद्र कृषी पर्यटन.
हो, महारुद्र.
पण छान वाटते असं गार्डन. काल पण मस्त होतं ना.
हो, कालचं तर एक नंबर का मजा
हा
इथे गवत
आली.
हा, ऑर्डर आलेली आहे आणि आता आमचं झालं खेळून.
पाहिजे बस, हे गवत.
तर हे बघा मस्तीखोर. <laughs> तिकडे बस, तिकडे बस, तर झाला येऊ दे इकडे बघ. मिक्स व्हेज, ही शेवभाजी आणि चपाती असं मेनू आहे तिला.
मस्त आहे हे.
काय छान आहे, आवडते? घे शेवभाजी घे रे इकडे. चला जेवण करू. आमचं आता मस्तपैकी जेवण झालेलं आहे. झालं ना भाऊ? मंदिर आहे मस्त इथे, हे बघा इथे जेवण केलं आम्ही. हां इकडे इकडे मंदिर काढ पटकन.
चांगलं आहे, मजा नाही का?
मस्त मंदिर आहे, छान वाटत आहे. ये छान आहे ना? बजरंग बली की जय. इथे बघ मस्त गाय आहे, छान वाटते ना असं छान थोडंसं मोकळं वातावरण, सुंदर वाटते. विद्याचं झाड बघ किती मोठं झालं. हे विद्याचं झाड बघ किती मोठं झालं.
विद्याचं सारखं म्हणजे विद्येचं म्हणजे.
विद्याचं झाड मस्त. जेवण झालं आमचं मस्त की छान जेवण होतं ना, छान. बघा आमचं जेवण झालेलं आहे आणि आत्ताच या vlog ला मी एंड करते. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट vlog मध्ये, तोपर्यंत बाय.